शिरूर मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब खासदार यांचं आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, धन्यवाद. तुळशीराम शेठ यांनी सांगितल्यावरून खासदारांच्या हस्ते कुस्ती निकाली झाली पाहिजे. सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसा.
ए खाली बसा सगळे, खाली बसा, तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. खाली बसून घ्या.
हे पहा, एक मिनिट.
आखाड्यातले सगळे बाहेर या. आखाड्यातल्या सर्वांना विनंती आहे, बाहेर या सगळे आखाड्यातले.
धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी खेळ चालू आहे. बाजूला सरा, बाजूला सरा. शेवटची कुस्ती आहे आणि यानंतर
जोपर्यंत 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 प्रेक्षक अरे बा झालं मागे.
अहो ग्रामस्थ जेवढे गडबड करतात, जरा शांतता घ्या ना. शेवटची कुस्ती आपल्याला जरा आनंद लुटला पाहिजे ना.
हे पहा, आपली गावची यात्रा आहे, शेवटची कुस्ती आहे, सगळ्यांनी सहकार्य करा, त्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा.
अरे बाजूला हो ना.
करा कुस्ती सुरू करा.
अतिशय सुरेख खेळत आहेत. मध्ये घ्या, मध्ये मागे सारखा, मागे सारखा, जरा मागे सारखा, सारखा माग. हे पहा, अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी खेळ चालू आहे.
ए बाकीचे शांत बसा, कोणी बोलू नका.
हो, पहिलं नावरा.
अण्णा दोन मिनिट थांबा तुम्ही.
नाही तर रुपये मिळणार नाही.
अण्णा दोन मिनिट थांबा. ए घ्या पटकन घ्या चला.
लिंबू घ्या.
काय लागला असेल तर थांबा जरा. लागला असेल.
त्रास होत असेल तर सोडवायला बघा.
त्रास होतोय का? विचारायचे त्रास होतोय का काय? हा बरं, खेळ खेळणार आहे का तुम्ही? खेळणार आहे का? मग विचारा त्यांना.
ए नाही होणार कुस्ती, चला.
हे पहा, या ठिकाणी खासदार साहेब दोन मिनिटं या ठिकाणी बोलतील. आपल्या विभागातील खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे डॉक्टर साहेब हे उपस्थित झालेले आहे यात्रा कमिटीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं.
देतो, सदिच्छा देतो, तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय. कारण लोकशाहीतला सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभेची निवडणूक सामोरी जाते आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक दोन उमेदवारांमध्ये, दोन पक्षांमध्ये असण्यापेक्षा सर्वसामान्य भारतीय जनता विरुद्ध महाराष्ट्राचा स्वाभिमान, शेतकऱ्यांचं स्वप्न चिरडणार भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचं सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी निवडणूक आहे. त्यामुळे एवढीच विनंती आहे माझ्या भावांना, आपल्या प्रत्येकाशी संबंधित, आपल्या प्रत्येकाशी निगडीत असणारी ही निवडणूक आहे. पुढची पाच वर्ष आपला देश कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणारी निवडणूक आहे आणि त्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची, तरुणांच्या भवितव्याची, माता भगिनींच्या अभयाची तुतारी आपल्याला फुंकायची आहे. त्यामुळे तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना यात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या वाघासारख्या लढणाऱ्या दोन्ही मल्लांना मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद खासदार साहेब. सर्व ग्रामस्थांनी आता या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी.
काय चाललं होतं? हा, काय चाललं काय होतं? कुठं? कानामध्ये. कोणाच्या?